फुलंब्री विधानसभा मतदारसंघाचा सर्वांगीण विकास करणे हेच माझे ध्येय असून त्यासाठी मतदारांनी माझ्या पाठीशी उभे राहावे असे आवाहन अपक्ष उमेदवार रमेश पवार यांनी केले. मतदारसंघातील पळशी येथे मतदारांशी संवाद साधताना ते बोलत होते. यावेळी रमेश पवार म्हणाले की एक सर्वसामान्य नागरिक म्हणून मी तुमच्या समोर आहे. तुमच्या सोबतच राहत असल्याने तुमच्या भावना, तुमचे प्रश्न मला कळतात. त्यामुळे फुलंब्री विधानसभा मतदारसंघातील मतदारांनी माझ्यावर विश्वास ठेवून मला विधानसभेत पाठवावं. या भागाचा सर्वांगीण विकास करण्याची जबाबदारी माझ्यावर राहील. शेतकरी आणि शेतमजूर यांना केंद्रबिंदू मानून त्यांच्या शेतमालाला योग्य भाव कसा मिळेल यासाठी विकास आराखडा तयार करणे आहे. मतदारसंघात जिल्हा परिषद सदस्य आणि स्थायी समिती सदस्य म्हणून काम करताना मतदारसंघाचा सर्वांगीण विकास हेच ध्येय मनाशी बाळगून जनतेच्या मूलभूत गरजा, रस्ते, वीज, पाणी आणि आरोग्य, शिक्षणाच्या सर्व सेवांमध्ये काम केले. त्यामुळे मला आता पुन्हा एकदा एक संधी देऊन भरघोस मतदान करून विधानसभेत जाण्यासाठी आशीर्वाद द्यावे असे आवाहन देखील रमेश पवार यांनी केले.